Ambernath तालुक्याच्या न्यायालयाचा मार्ग आता मोकळा झालाय. वर्षभरापासून या तालुका न्यायालयाची इमारत तयार असताना देखील केवळ रस्त्याअभावी हे न्यायालय सुरू झालं नाही. मात्र आता या रस्त्याचा प्रश्न सुटल्याने न्यायालयाचा मार्ग मोकळा झालाय. कारण या न्यायालयासाठी प्रस्तावित रस्ता हा MIDCची पाईपलाईन भूमिगत करून त्यावर रस्ता तयार होणार होता. त्यासाठी शासनाने 4.5 कोटी रुपये मंजूर देखील केले. मात्र हा रस्ता न्यायालयासाठी अनेक अडचणींचा होता. ही बाब लक्षात आल्याने अंबरनाथ तालुक्यातील व्यावसायिक आणि भाजप नेते गुलाबराव करंजुले पाटील यांनी आपल्या खाजगी जागेतून या न्यायालयासाठी रस्ता देण्याची तयारी दर्शवली. रविवारी आमदार Dr.BalajiKinikar आणि व्यावसायिक गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते या न्यायालयाच्या 40 फूट रुंद आणि 1200 मीटर लांबीच्या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना शासनाने 4.5 कोटी रुपये खर्चून जो रस्ता तयार करण्याचा निर्णय घेतला होता तो अनेक अडचणींचा असल्याने आम्ही आमच्या मालकीच्या जागेतून न्यायालयासाठी हा रस्ता दिला. त्यामुळे शासनाचे आता 4.5 कोटी रुपये वाचले, अशी प्रतिक्रिया व्यावसायिक गुलाबराव करंजुले पाटील यांनी दिली.
वास्तविक पाहता कोर्टाचं काम मानकर साहेबांनी कधीच पूर्ण केलेलं आहे, परंतु हा रस्ता आमच्या मालकीचा असल्याकारणाने बरेच दिवस आणि त्या ठिकाणी हा हस्तांतर झालेला नव्हता रस्ता. परंतु आमदार साहेबांनी नेहमी फॉलोअप घेऊन नेहमी आमचं म्हणजे आम्हाला सांगितलं की हे सामाजिक काम आहे, हा जर रस्ता झाला तर अंबरनाथच्या जनतेच्या हिताचा प्रश्न आहे. आणि थोडंफार आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की हा रस्ता झालाच पाहिजे आणि त्याच्या निमित्ताने मग आमदार साहेबांनी प्रयत्न करून हे जे महाराष्ट्र शासनाचे 4.5 करोड रुपये पाण्यात जाणार होते, म्हणजे ते 4.5 करोड देऊनही ती सुविधा होणार नव्हती, म्हणजे गैरसोयीचाच तो रस्ता होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आमदार साहेबांनी जे पुढाकार घेऊन हा रस्ता आज उद्घाटन केलं त्यांनी आणि खरोखरच Ambernath मतदारसंघामध्ये कार्यसम्राट आमदार असा आमच्या खरोखरच भावी पिढीसाठी सुद्धा विचार करणारा आमदार आम्हाला मिळाला, हे आमच्या अंबरनाथकरांचं मी भाग्य समजतो.
Ambernath आणि badlapur या दोन्ही शहराच्या सीमेवर असलेल्या चिखलोली गाव परिसरात वर्षभरापासून न्यायालयाची इमारत तयार झाली होती. त्याचबरोबर या न्यायालयाशेजारीच अनुसूचित जमाती आणि नवबौद्ध घटकातील मुलांसाठी शासकीय निवासी शाळा उभारण्याचं काम देखील प्रगतीपथावर सुरू आहे. मात्र निवासी शाळा आणि न्यायालय यांच्यासाठी सोयीचा रस्ताच नसल्याने अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. अखेर आपली सामाजिक बांधिलकी जपत गुलाबराव करंजुले पाटील यांनी आपल्या खाजगी जागेतून न्यायालय आणि निवासी शाळेसाठी रस्ता दिल्याने सर्व अंबरनाथकरांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया आमदार Dr.BalajiKinikar यांनी दिली.
मी सर्वप्रथम गुलाबराव करंजे पाटील आणि विश्वजित पाटील करंजुले पाटील यांना मी पूर्ण अंबरनाथकरांच्या आणि तालुक्याच्या वतीने आणि या ठिकाणी अनुसूचित जाती व नवबुद्ध यासाठी निवासी शाळा आणि वसतिगृह आहे त्या सर्व समाजाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. गेल्या एक वर्षापासून न्यायालयाची वस्तू या ठिकाणी चालू झाली पाहिजे, न्यायालय चालू झालं पाहिजे होतं, परंतु रस्त्याच्या अभावी आज त्या ठिकाणी 4.5 कोटी त्यांनी वाचवलेच आहेत शासनाचे, परंतु सर्व अंबरनाथ तालुक्यातील आणि सर्व समाजाचे लोक त्यांना आभार व्यक्त करावं तेवढं कमी आहे. ते स्वखर्चाने जो काय 40 फुटाचा रस्ता ते आज या ठिकाणी बनवून देतात. जूनमध्ये हा तालुका न्यायालय चालू होईल, त्यांच्या एका महिन्यामध्ये हा रस्ता बनवून देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी सर्वच पत्रकार आणि गुलाबराव पाटील यांच्या हस्ते त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे रस्त्याचं. सर्व पत्रकार बंधू, आमचे नगरसेवक उगले महाराज, मिलिंद पाटील, सर्व पंकज पाटील, कमर काजी, लॉरेन्स साहेब सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचेही आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि खरोखर आज अंबरनाथकर आणि अंबरनाथ तालुक्यातील सर्व जनता, समाजाचे नवबुद्ध अनुसूचित जाती जमातीचे सर्व लोक त्यांचा आभार मानावे तेवढं कमी आहे, कारण का त्यांनी स्वखर्चाने 40 फुटाचा रस्ता न्यायालयाला आणि अनुसूचित जाती व नवबुद्ध निवासी शाळेला ते बनवून देत आहेत. त्यामुळं आज एक नवी ओळख अंबरनाथला आज त्यांच्यामुळे होणार आहे आणि आजचा हा शुभ दिन त्यांच्यामुळे आला आहे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.